सूर्या प्रकल्पाचे पाणी मीरा भाईंदरच्या दिशेने नेण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण एम एम आर डी ए मार्फत राबविण्यात येणाऱ्या प्रकल्पाच्या वर्सोवा पुलाखालील बांधकामाच्या ठिकाणी झालेल्या दुर्घटनेची पाहणी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुर्घटनाग्रस्त व्यक्तींच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले कुटुंबियांना एल अँड टी कंपनी मार्फत पन्नास लाख रुपयांची मदत तसेच कुटुंबातील एका व्यक्तीला एल अँड टी कंपनीमध्ये नोकरी देण्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री यांनी केले घटनास्थळी पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोळके मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण एमएमआरडीएचे महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे मीरा भाईंदरचे अतिरिक्त पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते बांधकामाच्या ठिकाणी झालेल्या दुर्घटनेत जेसीबी ऑपरेटर राकेश यादव जेसीबी सह ढिगाऱ्याखाली अडकले असून त्यांना बाहेर काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे घटनास्थळी भारतीय नौसेवा नौसेना भारतीय लष्कर राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल ठाणे आपत्ती प्रतिसाद दल अग्निशमन दलाच्या तुकड्यांना बोलावण्यात आले दुर्घटनाग्रस्त व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी व्हीजेटीआयच्या प्राध्यापकांचे मार्गदर्शन घेण्यात येत आहे घटनास्थळाची पाहणी करताना मुख्यमंत्री म्हणाले नौ भारतीय नौदल व भारतीय लष्करातील जवानांना बचाव कार्याचा अनुभव असतो त्यामुळे त्यांच्या अनुभवाचा उपयोग करून दुर्घटनेतील व्यक्तींचा दुर्दैवाने मृत्यू झाला असल्यास त्या व्यक्तीच्या कुटुंबियांना एल एन टी कंपनी मार्फत पन्नास लाख रुपयांची मदत आणि त्या व्यक्तीच्या कुटुंबातील एका सदस्याला एल एन टी कंपनीत नोकरी मिळणार असल्याचेही मुख्यमंत्री यांनी सांगितले यावेळी राकेश यादव यांच्या पत्नी दोन दोन मुली एक मुलगा आणि वडील इतर सदस्यांची भेट घेतल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांच्या निवासाची व्यवस्था करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांना दिल्या पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेत जाधव